आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
मिरजेतून कुकटोळी शिंदेवाडी मार्गे कवठेमहांकाळला येणारी बस तातडीने सुरू करा, शिंदेवाडी येथील ग्रामस्थांची मागणी. ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांच्या बेफिकिरीने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान. ग्रामीण भागातून कवठेमहांकाळ शहरामधील शिक्षणासाठी हजारो विद्यार्थी येत जात असतात. मात्र मिरज कुकटोळी शिंदेवाडी हिंगणगाव मार्गे कवठेमहांकाळला ही बस गेल्या काही दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय झालेली आहे. ती तातडीने सुरू करावी अशी मागणी शिंदेवाडी गावच्या सरपंच सुरेखा कोनुरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची OBC सेलचे तालुकाध्यक्ष अजित लाटवडे यांनी केली आहे. ग्रामीण भागातून कवठेमहांकाळ शहरातील हायस्कूल व महाविद्यालयासाठी विद्यार्थी ST बसने प्रवास करीत असतात. मात्र गेल्या काही दिवसांपासून या मार्गावरील बस बंद करण्यात आलेली आहे. विद्यार्थ्यांनी प्रवास करण्यासाठी बसचे पास देखील घेतलेले आहेत. मात्र बसचे पास असून देखील महामंडळाने बस का बंद केली आहे असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलेला असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याबाबतचे लेखी निवेदन आगार व्यवस्थापक कवठेमहांकाळ यांना देण्यात आले आहे. यावेळी उपसरपंच अजित लाठवडे, ज्ञानू कुनुरे, बंडा बोदगिरे, महादेव लाटवडे, अमोल हंडीफोडे, धनाजी बोदगिरे उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.